तुमचं कोणतंही ध्येय असू द्या, XYZ, स्वतःला सिद्ध करण्याचा कोणताही प्रयत्न असू द्या, क्षणाक्षणाला पावला पावलावर नावं ठेवलीच जाणार आहेत, ती लोकं भेटलीच जाणार आहेत, ती असणंसुद्धा गरजेचं असतं आयुष्यात. तसंच सुख आणि दुःख नाण्याच्या दोन बाजू, आनंदानंतर दुःख आहे, दुःखानंतर सुख आहे. तसंच मग आता तुम्ही लक्ष कुठे देणार आहात? तुमच्या त्या ध्येयाकडे देणार आहात का नावं ठेवणाऱ्या लोकांकडे लक्ष देणार आहात? नावं ठेवणाऱ्या लोकांकडे लक्ष दिलं तर ध्येयाकडे कसं लक्ष देणार? म्हणूनच सहज वाचलेलं पण वेचलेलं, ध्येय आणि लक्ष ह्या गोष्टी दिसतात तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत त्यांनी आणि त्याचे अर्थसुद्धा जाणून घेतले तर खूप महत्त्वाचे आहेत. बघा पटतंय का? आणि चला पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा आपल्या प्रोत्साहनामुळे आणि प्रतिसादामुळे मी आपल्याला जाणवत असेल माझ्या आवाज बसलेल्या स्थितीमध्ये सुद्धा व्हिडिओ केलेला आहे. चला पटकन सबस्क्राईब करा.